नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये आपण पाहत आहात बातमी गावाकडची. गोंदिया जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी जिल्ह्याची आढावा बैठक घेतली. या बैठकीत अवकाळी पावसामुळे भात शेतीच्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान हा प्रमुख मुद्दा मांडण्यात आलाय. Patrakar Parishad ेत बोलताना पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी सांगितलंय की शेतकऱ्यांना संपूर्ण मदत सरकारकडून केली जाईल. त्यांनी जिल्हाधिकारी यांना तातडीने नुकसानीचा अहवाल तयार करून महाराष्ट्र शासनाकडे पाठवण्याचे आदेश दिले, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य भरपाई देता येईल. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनीही शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत पालकमंत्र्यांशी चर्चा केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी.
झालेली आहे आपल्या गोंदिया जिल्ह्यात आणि जिल्ह्याचा पालकमंत्रीची नेमणूक झाली आणि अतिवृष्टी झाली, म्हणून आज प्रथमच जिल्ह्याचा आढावा, जिल्ह्याचं नियोजनाचा आढावा आणि जिल्ह्यात अतिवृष्टीचा आढावा आणि तिथे आज आढावा बैठकीमध्ये पूर्ण सविस्तर माहिती घेतली आपण. त्याच्यात गोंदिया तालुक्यातच सर्वात जास्त नुकसान आहे, सर्वच तालुक्यात आहे पण त्यातल्या त्यात गोंदिया तालुक्यात सर्वात जास्त आहे. तर आजपासून मला असं सांगितलं आहे की चार दिवसात पूर्ण सर्वे होणार आहे. सर्वे आल्यानंतर त्याचा अहवाल प्राप्त होईल, त्याच्यानंतर आपण समोरची कारवाई करू. पण शासन हा गांभीर्यपूर्वक याला आपण कास्तकारांच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे.
वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात शेतकऱ्यांनी पोखरा योजनेत तऱ्हाळा, वणोजा, कंजारासह परवा सर्कलमधील काही वगळलेल्या गावांचा समावेश करण्यासह शेतरस्ते, वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी जाळीचे कंपाऊंड, कर्जमाफी तसेच अल्पवयीन मुलींसाठी असलेला आहार योजना डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करा अशा अनेक मागण्या घेऊन तहसील कार्यालयावर मोर्चा काढलाय. शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता करण्याची मागणी केली.
सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफीचा निर्णय न घेतल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ होऊन सर्व शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. त्यामुळे सरकारने आश्वासनाची पूर्तता करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यासाठी किशोर देशमुख, सागर म्हैसने, दयाराम राऊत, विलास लभांडे, अर्जुन सुर्वे, राम राऊत यांच्यासह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
जय जवान, जय किसान. कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, पांदन रस्ते झालेच पाहिजे, पांदन रस्ते झालेच पाहिजे, तार कंपाऊंड झालंच पाहिजे, शेतकऱ्यांना तार कंपाऊंड झालंच पाहिजे.
आवश्यक आहे.
साहेबांना साहेब, ऐकून घ्या, आमचं म्हणण्यापेक्षा साहेब लोक काय बोलते याची प्रतिक्रिया घ्या.
आवश्यक आहे. शेतातून माल आणता नाही राहिला, माल शेतामध्ये आहे सध्या.
नाही, भांडणं करते लोक.
भांडणं करते, येऊन नाही राहिले सर.
अरे रस्ते काढले त्यानं बाई, म्हणायला गेले की तुमच्या घरात आहे का म्हणजे कोण म्हणायला गेले भांडणं?
आपण बघितलं की कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण जग बंद होतं, प्रत्येक कंपन्या, प्रत्येक मोठमोठ्या फॅक्टऱ्या बंद होत्या, पण या जगामध्ये फक्त एकच फॅक्टरी सुरू होती आणि ती म्हणजे शेतकऱ्यांची फॅक्टरी सुरू होती. पण आज या कृषी प्रधान असणाऱ्या या देशामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, तर प्रत्येक प्रश्नासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागतं. सरकार येतात, सरकार जातात, प्रत्येक जण सांगतं की आम्ही कर्जमाफी करू. गेल्या सहा महिन्या अगोदर, सात महिन्या अगोदर सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, पण आज सत्तेत असणारे मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील, कोणीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये एक शब्द सुद्धा काढायला तयार नाही. याचा अर्थ तुम्ही आम्हा शेतकऱ्यांना इथल्या सरकारनं फक्त आणि फक्त गृहीत धरलेला आहे. ज्यांच्या ताटामध्ये, ज्या नेत्यांच्या ताटामध्ये संध्याकाळचं अन्न जातं, ते अन्न पिकवण्याची धमक आणि ती ताकद, एका दाण्याचे शंभर दाणे करण्याची ताकद ही फक्त आणि फक्त इथल्या शेतकऱ्यांमध्ये आहे. पण दुर्दैव एवढं आहे की शेतकऱ्यांचा वाली आज कुणीच राहिलेला नाही. आज पोखरामध्ये, पोखराची आपल्या तालुक्याचा विषय जर घेतला तर ही जी पोखरा योजना आहे त्यामध्ये जर गावं बसले तर त्या गावातल्या शेतकऱ्यांना अनेक योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मिळतो. पण आज अशी परिस्थिती आहे की आज सर्कल पाहून, गावं पाहून त्या सर्कल वाईज गावं निवडल्या जातात.
दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील श्री तुळजाभवानी माता मंदिर, अंगुरी बाग, राजा बाजार येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र तुळजापूरकडे जाणाऱ्या पायी दिंडी पालखीचं प्रस्थान झालंय. या पवित्र पालखी सोहळ्याचं आयोजन सुभाष महाराज यांच्या वतीने करण्यात आलंय. या पालखीत सहभागी झालेल्या सुभाष महाराज आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे छत्रपती संभाजीनगर तेली समाजाच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक स्वागत करण्यात आलंय.
स्वागतकर्त्यांमध्ये सुनील क्षीरसागर, गोपाल बसय्ये, भाऊसाहेब दारुणकर, उमेश चौधरी, रोहन चौधरी आदी तुळजाभवानी भक्तांचा समावेश होता. मागील एकतीस वर्षापासून ही पालखी छत्रपती संभाजीनगर येथून श्री क्षेत्र तुळजापूरकडे निघत असते. यावर्षी या पालखी सोहळ्याचं एकतीसावं वर्ष पूर्ण झालं आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेकडो भाविक अत्यंत भक्तिभावाने पायीवारीत सहभागी झाले असून तुळजाभवानी मातेला आपली श्रद्धा अर्पण करतायत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे समाज कल्याण विभागाअंतर्गत सहा लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असून या निधीतून सहा हाय मास्ट लाईट बसवण्याच्या कामाचं उद्घाटन मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी करण्यात आलंय. भगवान गौतम बुद्ध परिसर, बस स्टँड परिसर तसेच समाज मंदिर आणि दलित वस्ती परिसरात हे विद्युत दिवे बसवण्यात येणार आहेत. कार्यक्रमाचं उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवाजी थोरात, सदस्य किरण थोरात, आकाश चौथल, रावसाहेब शिंदे आणि किरण थोरात यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी चार हायमास्ट लाईट भगवान गौतम बुद्ध परिसरात तर दोन लाईट समाज मंदिर परिसरात बसवण्यात येत आहे. या कामाच्या मंजुरीसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य भूषण शिंदे यांनी सातत्याने पाठपुरावा केलाय. त्यांनी माजी आमदार उदयसिंग राजपूत यांच्या विशेष आभार मानले आहेत. या प्रसंगी सदस्य संजय पिंपळे, नरेंद्र वैद्य, राजू शेलार, सैनिक शागीर शाह, पुंडलिक शिंदे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देवीदास थोरात यांनी.
नारळ खाली याचा डोस कमी होते. पाण्यात फिरवलं यार का. बापरे, दोन्ही माणसं.
आज नाचणोली इथं माननीय माजी आमदार उदयभाऊ राजपूत यांच्या सहकार्याने आम्ही समाज विभागामार्फत इथं सहा हायमस लाईटाची व्यवस्था केलेली आहे. आमच्या सर्व समाज बांधवांसाठी जे प्रकाशाची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. मी प्रशासनाचे माननीय माजी आमदार उदयभाऊ राजपूत यांचे आभार मानतो. नाचणोली ग्रुप ग्रामपंचायत ह्या सहकार्यात सहभागी असल्यामुळे त्यांचे आभार मानतो. समस्त समाजामार्फत ह्या इथं जे होत असलेला प्रकाशमय हा म ज्या समाजाने इतर सर्व समाजाला, देशाला, जगाला याचं ज्ञानाचा प्रकाश दिला, तिथं आज ही प्रकाशाचं उद्घाटन झालेलं आहे. त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.
शिरपूर तालुक्यातील शहर आणि ग्रामीण भागातील सर्व कृषी विक्रेत्यांनी साथी पोर्टल दोन ॲपच्या विरोधात कडकडीत बंद पाळलाय. ॲपमुळे शेतकऱ्यांना विविध अडचणीचा सामना करावा लागलाय. याबाबत थोडक्यात वृत्त असे की केंद्र शासनाने शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळावं म्हणून साथी पोर्टल ॲप आणले. शासनाने साथी पोर्टल फेज एक नंतर फेज दोन ॲपची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली. या साथी पोर्टल दोन ॲपच्या वापरात अनेक अडचणी असल्यामुळे ते ॲप वापरण्यास स्थगिती देण्यात यावी. त्या अनुषंगाने विक्रेत्यावर कोणतीही कार्यवाही करू नये यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्रभर बंद पुकारण्यात आले. शिरपूर तालुका सीड्स, पेस्टिसाइड्स आणि फर्टिलायझर डीलर्स असोसिएशन या बंदमध्ये सहभागी होऊन तालुक्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील तब्बल तीनशे कृषी विक्रेत्यांनी एक दिवसाचा कडकडीत बंद पाळलाय.
नमस्कार, मी राजेंद्र नारायण भंडारी, मापदार सचिव, श्री कृषी विकास केंद्र शिरपूर व इथं जमलेले माझे तर तमाम शिरपूर तालुक्याचे बंधू, त्यात आमचे अध्यक्ष हेमंत भाऊ, गौरव भाऊ व इतर सन्माननीय सभासद. तुम्हाला वाटत असेल का आजचा बंद का बरं? बंद मूळ संकल्पनेकरता नाहीये. संकल्पना ही आहे शासनाची की दुकानदार शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचं बियाणं मिळावं, ओरिजिनल बियाणं मिळावं, शुद्ध बियाणं मिळावं. आमचा विरोध तिथं नाहीये. आमचा विरोध या गोष्टीला आहे की तो बियाणं विक्री करत असताना जी शासनाने पद्धती आमच्याकरता लागू केली आहे साथी ऍपची फेज टू, की जेणेकरून त्या दुकानदाराला प्रत्येक शेतकऱ्याचं लॉट नंबर, बॅच नंबर टाकून द्यायचंय. आमचा विरोध तिथेही नाहीये, पण हे सगळं ऑनलाईन आहे. आणि जर त्या ठिकाणी त्या दिवशी समजा कनेक्शन नसेल किंवा इंटरनेट कनेक्शन बऱ्याच केल्यामुळे चालत नाही, त्यानंतर बऱ्याच दुकानदारांना स्पेशल अकाउंटंट लावायला परवडत नाही. तो छोटा दुकानदार ही सिस्टीम मध्ये कसा चालू शकेल? आमचं म्हणणं असं आहे की शासनाने कंपनी लेवलला साथी ऍपच्या पूर्ण पूर्तता करून शासनाने आम्हाला माल पुरवावा, की जेणेकरून पुढची फसगत लोकांनी टाळता येईल. तर आज आमचा विरोध जो आहे तो फक्त सिस्टीम कशी रन करावी याच्याकरता आहे, सिस्टीम करता नाही. धन्यवाद.
आणि तो तो राजू ए गौरव लावा ना.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील फाटकपुरा परिसरातील साफसफाई आणि स्वच्छतेच्या प्रश्नावरून त्रस्त झालेल्या रहिवाशांनी नगर परिषद प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी नगर परिषद कार्यालयासमोर माजी नगरसेवक मोहम्मद आरिफ अब्दुल लतीफ यांच्या नेतृत्वाखाली डफडे बजाव आंदोलन केले. सफाई कामगार किशोर मोती जरिया यांना कोणतीही ऑर्डर नसताना दुसरीकडे पाठवण्यात आले. त्यामुळे परिसरात अस्वच्छता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. जिकडे तिकडे घाणीचे दुर्गंध आणि मच्छराचा प्रादुर्भाव वाढलाय. यामुळे परिसरातील नागरिकांची, विशेषतः लहान मुले आणि वृद्धांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. तसेच परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून नगर परिषदेच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. जर दोन दिवसात या समस्या सुटल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय.
अरे तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे नगर परिषद मुर्दाबाद मुर्दाबाद। अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, नगर परिषद मुर्दाबाद। अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, नगर परिषद मुर्दाबाद। अरे हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। अरे तानाशाही नहीं चलेगी। दस दस को दो हजार पच्चीस को किशोर कर्मचारी जो आ, नाली काम सफाई है उसकी बिन परमिशन की सी ओ साहब ने बदली कर दी है। हम हमने एक निवेदन में ये लिखे थे कि हम एक आंदोलन करेंगे, तो आज हमारा नगर पालिका को जगाने का काम आज दफड़ा बजा दफड़ा बजाव करके आज आंदोलन करे जा रहा है यहाँ नगर पालिका के सामने। और अगर इस पे भी हमारी सुनवाई नहीं हुई, हमारी मांग नहीं हुई, अन्य अन्य हमारे ने इसमें मुद्दे रखे कि नाला हमारे जो साफ सफाई पंद्रह पंद्रह दिन से नहीं हो रही, पूरे मोहल्ले में मच्छरों ने एक आतंक मचा के रखा है। दवा खाने में आज फाटकपुरे के लोग कम से कम चालीस से पचास भर्ती है, चालीस से पचास दवा खाने में जा रहे हैं, उनके लिए आज बड़े से बड़ा आंदोलन करेंगे। और दो दिन में हमारी मांग अगर नहीं पूरी होती तो यहाँ हम महिला के साथ में धड़क मोर्चा नगर पालिका में लेके आएंगे। इसकी जिम्मेदारी पूरी नगर पालिका पर रहेंगी। ऐसी चुनौती फाटकपुरे के लोग और आरिफ पहलवान करते हैं।
या आणि अशा आपल्या गावोगावी घडणाऱ्या सकारात्मक घडामोडी, कुठे शेतकऱ्यांसाठी शासनाच्या मदतीची हमी तर कुठे श्रद्धेची परंपरा आणि गावाच्या विकासाची नवी दिशा, हीच आहे आपल्या मातीतील ताकद आणि एकजुटीची ओळख. आजच्या बातमी गावाकडची कार्यक्रमात इतकंच. उद्या पुन्हा भेटूया अशाच काही ताज्या आणि प्रेरणादायी बातम्यांसह. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.